श्री स्वामी समर्थ. कधी कधी तुम्ही खूप मेहनत कराल, जीव तोडून काम कराल, पण त्याचं फळ मिळणार नाही म्हणून सगळं सोडून नाही द्यायचं, कारण त्याच्यात फक्त एक पाऊल पुढे कदाचित त्याचं यश लपलेलं असतं. जीवनात एक गोष्ट आपल्याला पाहिजे तशी होत नसेल तर रडत नाही बसायचं. कदाचित तुमची कामं करण्याची पद्धत चुकीची असू शकते. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की बाकीचे करू शकतात तर मी का नाही? जेव्हा खूप लोक तुम्हाला फसवतील, आपल्यासोबत वाईट वागतील, तेव्हा आपण स्वतःलाच दोष देत बसू नका. नेहमी मीच का, माझ्यासोबतच असं का, मीच एवढा अनलकी कसा, तर असं काही नसतं. ती वेळ निघून जाईपर्यंत थोडा वेळ द्या. कधी कधी वाटतं की सगळं सोडून निघून जावं, पण असं वाटतं ते फक्त त्या सिच्युएशनवरती निर्माण झालेली रिॲक्शन असते. म्हणून इमोशनला आपल्या विरुद्ध वागू देऊ नका. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा आता दूर होणार आहे. काळजी करू नकोस, आम्ही आहोत. बाळा, जर तू आमच्यावरती विश्वास ठेवून मैदानामध्ये उतरला आहेस तर जिंकूनच परत येणार. हाच विश्वास मनामध्ये ठेवून जिंकण्याच्या तयारीने एक एक पाऊल पुढे टाकत राहा आणि तुला यश मिळणारच याच विश्वासाने प्रामाणिक प्रयत्न करत राहा. तुम्हाला कोणी कितीही वाईट बोलू देत, कारण तुमच्याबरोबर त्यांचा हिसाब करण्यासाठी मी आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणून आपण आपले सकारात्मक विचार, प्रामाणिक प्रयत्न कधीही सोडायचे नाहीत. बाळा, माझे प्रेम, माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये तुला नवीन नवीन संधी चालून येतील. त्या संधीचा तू योग्य प्रकारे वापर करून तुझी ध्येय, तुझी स्वप्न पूर्ण कर. बाळा, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. आजपर्यंत तुझ्या काही गोष्टी आमच्याजवळ मागितल्या आहेस, ज्या गोष्टींची तू अपेक्षा केली नसशील त्या तुझ्या आयुष्यामध्ये चालून येतील. फक्त धीर धर, संयम ठेव, योग्य वेळेची वाट बघ. सर्व काही आता तुझ्या मनाप्रमाणे तुझ्या आयुष्यात छान होणार आहे. हा विश्वास ठेवून सदैव आपले प्रामाणिक प्रयत्न करत राहा आणि आमच्यावरती विश्वास ठेवून पुढे चालत राहा. जो प्रयत्न करतो तो यशाला खेचून आणतो. जो हरून जातो, खचून जातो, माघार घेतो, संकटांना घाबरून जातो, तो त्याच्या आयुष्यात कधीही यशस्वी होत नाही. हे नेहमी लक्षात ठेवा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत याचे स्मरण ठेवून प्रत्येक लढाई आत्मविश्वासाने लढा.
सकारात्मक विचाराने प्रत्येक लढाई जिंका, संकटांना जिद्दीने सामोरे जा आणि मग बघा, विजय हा तुमचाच असेल. आपल्यापैकी फार लोक असे असतील ज्यांच्यावर एकामागून एक वाईट दिवस हे येतच असतात, पण या वाईट दिवसांना कंटाळून लोक फार वेगवेगळी पाऊल उचलत असतात, जी पावलं त्यांना फार मागे घेऊन जातात. तर तुमच्या वाईट दिवसांमध्ये तुम्ही खचून जाऊ नका. जर तुम्ही खचले तर तुम्ही संपले. वाईट दिवस हे प्रत्येकाच्या वाट्याला येतात. संकटही कोणाच्या वाट्याला परत परत, कोणाच्या वाट्याला खूप वेळाने, पण येतात एवढी नक्की. तर या वाईट दिवसांना सामोरे कसं जावं हे फार महत्त्वाचं आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जो माझ्यावरती विश्वास ठेवून जो माझी निरंतर भक्ती करत असतो, आपल्या आयुष्यातील दुःख वेदना सर्व काही माझ्यावरती सोपवून पुढे जात राहतो, तो माझा प्रिय भक्त आहे. कारण मला माहीत आहे तो माझा भक्त कधीही खचणार नाही, डगमगणार नाही, कुठल्याही संकटांना घाबरणारा नाही, तर आत्मविश्वासाने प्रत्येक वाटचाल करत राहणारा तो माझा प्रिय भक्त आहे. त्याला कितीही अडचणी येऊ देत, त्याला स्मरण आमचे राहते की ब्रह्मांडाची शक्ती माझ्या पाठीशी आहे, मग मी कोणाला का घाबरू? स्वतःला तणाव आणि अडचणीतून मुक्त करण्यासाठी एक साधा सरळ उपाय आहे. स्वतःला स्वामींसोबत जोडा आणि सर्व स्वामींवर सोपवा आणि स्वामींचे नामस्मरण करत आपले कर्म करत राहा. श्री स्वामी समर्थ.